Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री गणेश श्री गणेश मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रयाग सिटी फेस 1 पनवेल विहिघर येथे 30 जानेवारीला पूजापाठ व धार्मिक कार्यक्रम तसंच 31 जानेवारी रोजी सकाळपासूनच मूर्ती पूजापाठ धार्मिक कार्यक्रम गणपतीची महाआरती मुलांचा पाहुण्यांचा सत्कार समारंभ याचबरोबर अभंगवाणी रवींद्र जाधव प्रस्तुत भक्तिगीतांचा कार्यक्रम महाप्रसादाचे आयोजन प्रयाग बिल्डर्स अँड डेव्हलपर्स प्रदीप कृष्णा भोपी, प्रिया प्रदीप भोपी, प्रयाग प्रदीप भोपी यांनी आयोजन केले. या कार्यक्रमाला प्रयाग सिटी सोसायटीचे चेअरमन चांगदेव पाटील व कमिटी आणि नागरिकांच्या सहकार्याने हे काम यशस्वीरित्या पार पडले.
हे ढोल ताशाच्या तालावर बाप्पा आले हो धरतीवर, पाहुनी मूर्ती मनोहर हर्ष झाला हो खरोखर. चतुर्थी सण आला, तयारी करू चला, मंगल मूर्ती बोला गणपती.
कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्री.
विठ्ठल नामाचा रे टाहो, विठ्ठल नामाचा रे टाहो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. मन लागो रे लागो रे माझे गुरु.
हा एक असतो भाग्यवान, टकलीचे ठरलेत वैशाली.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
याची नोंद घ्यायची. Thank you so much, thank you.